देवाभाऊ हेच पुढील शंभर वर्षे मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना करण्याचा सल्ला मंत्री nitesh rane यांनी मच्छीमार बांधवांना दिला. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांनी आज वर्सोवा खाडीजवळील स्थानिक मच्छीमारांची भेट घेतली आहे आणि त्यांच्याशी चर्चा केली आहे. मी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलेलो आहे. मी मुख्यमंत्री होण्याची वाट पाहू नका. devendra fadanvis सक्षम आहेत आणि त्यामुळे देवाभाऊ पुढचे शंभर वर्षे मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना करा, असं nitesh rane यांनी म्हटलंय.
मी मुख्यमंत्री होण्याची काही तुम्ही वाट पाहू नका, कारण का आमचे आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadanvis साहेबच एवढे सक्षम आहेत की आमच्या सगळ्यांचं काम एकत्र म्हणूनच ते करतायत. म्हणून आमचे देवाभाऊच पुढच्या शंभर वर्ष मुख्यमंत्री राहावेत अशी प्रार्थना तुम्ही या या निमित्ताने आवर्जून करा.
देवाभाऊ हेच पुढील शंभर वर्षे मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना करण्याचा सल्ला मंत्री nitesh rane यांनी मच्छीमार बांधवांना दिला. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांनी आज वर्सोवा खाडीजवळील स्थानिक मच्छीमारांची भेट घेतली आहे आणि त्यांच्याशी चर्चा केली आहे. मी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलेलो आहे. मी मुख्यमंत्री होण्याची वाट पाहू नका. devendra fadanvis सक्षम आहेत आणि त्यामुळे देवाभाऊ पुढचे शंभर वर्षे मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना करा, असं nitesh rane यांनी म्हटलंय.
मी मुख्यमंत्री होण्याची काही तुम्ही वाट पाहू नका, कारण का आमचे आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadanvis साहेबच एवढे सक्षम आहेत की आमच्या सगळ्यांचं काम एकत्र म्हणूनच ते करतायत. म्हणून आमचे देवाभाऊच पुढच्या शंभर वर्ष मुख्यमंत्री राहावेत अशी प्रार्थना तुम्ही या या निमित्ताने आवर्जून करा.
देवाभाऊ हेच पुढील शंभर वर्षे मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना करण्याचा सल्ला मंत्री nitesh rane यांनी मच्छीमार बांधवांना दिला. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांनी आज वर्सोवा खाडीजवळील स्थानिक मच्छीमारांची भेट घेतली आहे आणि त्यांच्याशी चर्चा केली आहे. मी राज्य सरकारचा प्रतिनिधी म्हणून आलेलो आहे. मी मुख्यमंत्री होण्याची वाट पाहू नका. devendra fadanvis सक्षम आहेत आणि त्यामुळे देवाभाऊ पुढचे शंभर वर्षे मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रार्थना करा, असं nitesh rane यांनी म्हटलंय.
मी मुख्यमंत्री होण्याची काही तुम्ही वाट पाहू नका, कारण का आमचे आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय devendra fadanvis साहेबच एवढे सक्षम आहेत की आमच्या सगळ्यांचं काम एकत्र म्हणूनच ते करतायत. म्हणून आमचे देवाभाऊच पुढच्या शंभर वर्ष मुख्यमंत्री राहावेत अशी प्रार्थना तुम्ही या या निमित्ताने आवर्जून करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.